काय युट्यूब चॅनलचं नाव काय?
Sarpmitra Yogendra Virkar.
इकडनं आतमध्ये आशिषच्या सासरवाडी बघा. हो, 100% इकडलाच आपला नाग आहे. बघितलं, बोलावं लागेल.
आहे ना जागा?
हा, तो बघ डोका काढलाय.
कुठं आहे?
तो त्या लादी आहे ना अशी उभी.
इकडनं आतमध्ये जायला चान्स आहे तिकडनं?
कुठनं?
इथं तिकडनं
हाय.
कुठे डोका काढला बोलतो?
लादीच्या इथं बोलतोय तो, लाल लादीच्या इथं. तिकडनं तो आतमध्ये जाईल प्लास्टिक मधनं.
तिकडे कोणाचं घर आहे?
तो आपलाच आहे. तो बघ यांचा.
तिकडे गेला तर काढायला लागेल. हाय हाय, हलते काहीतरी इथं. त्या साईडला कोण आहे बघायला?
कुठं?
त्या साईडला मग ते बघायला गेलो तिकडे.
हे बघ, यांचंच घर आहे. मामा जा बघा.
त्या साईडला आतमध्ये लक्ष ठेवा ना.
हे बघ, इथनं पण लक्ष जाईल दादा.
हालचाल चालू आहे इथं काहीतरी, पण आतमधल्या साईडला असेल ना तो.
आतमध्ये जाय का नाही?
हम्म? हा, तेच तो आतमधल्या साईडला आहे तो.
आतमध्ये जाऊ काय मग डायरेक्ट?
आहे.
कुठं आला?
तो काय पकडला पण.
काय मी बघ येऊ का इथना?
ये.
मला फोटो काढू दे ना.
थांब थांब थांब, इथं जाणार तो, थांब जरा, इथं जाणार, थांबा बाबा.
दादा थांब थांब,
हो पाटी का इथं जाणार तो.
बाहेर पडायला जागा आहे का तिथून?
इकडून इकडूनच कसं काय काढला हाय ना. त्याचा व्हिडिओ
इथंच होता समोर.
कडक. वा
कुठे वीस
दादा थोडं बघतोय तो.
थांब थांब, सरकार ना.
थांब.
बॉटल बघ एक भरायला जरा.
किती मोठी तरी हवी
मोठी बघ ना बरणी काय.
आती बरणे आण ग, रिकामी आण, मोठी आण. विषय दादा.
विष असल्याशिवाय
ईच्या गावात तिथनं काढला.
बाजूला.
छोटी एवढी मोठी आण ना. मी आणतो थांब. दादा तू मी
चालले.
पिशवी नको देऊ, बरणीच लागेल दादा.
सगळे झाले बघायला. काय भेटतं ना सगळे?
कॅप्शनला होईल की चॅनल आहे माझं, subscribe करून घ्या.
हो
sarpmitra yogendra virkar.
नक्की. आता टाक. गावात तू बघ आता बघते बघा. दादा मला सगळेच व्हिडिओ.
काय युट्यूब चॅनलचं नाव काय?
sarpmitra yogendra virkar.
हॅलो, घरी आपण ताई, तुम्ही आली हो?
आई ग.
कुठं सांग? अरे कसं सापडला नाव.
नको तो पावलं. नको आता राहू दे रे.
त्याच बघ. आता थांब थांब, आलो देवाला जाऊन आलो आलो. चल चल किंजू, चल आपण जाऊ, चल तिकडे चल. इकडशी चप्पल घालू दे मला.
खायला.
मस्त फणा आहे, एकदम ॲक्युरेट फणा आहे त्याचा.
पुढे काय झालं?
गाव. यानं भरणीत नाही.
झाकण आहे का?
आणि इथं रेस्क्यू सक्सेसफुल.